नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमच्या AawadGanitachi या चॅनलमध्ये. आज आपण एक वेगळा टॉपिक या ठिकाणी घेऊन आलेला आहे. जी स्कॉलरशिपला मुलं आहेत आणि जी नाही आहेत स्कॉलरशिपला त्यांना सुद्धा दशांश अपूर्णांक थोडासा अवघड जातो. ठीक आहे, आज आपण दशांश अपूर्णांकांची बेरीज कशी करायची हे या ठिकाणी शिकणार आहे, तेही सोप्या पद्धतीने. त्यामुळे व्हिडिओ पूर्ण बघा. व्हिडिओ आवडला तर व्हिडिओला लाईक, शेअर आणि कमेंट करायला विसरू नका. आणि त्याचप्रमाणे जर चॅनलवर नवीन आणि पहिल्यांदा असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन दाबा, जेणेकरून काय होईल, आपले जे असे नवीन नवीन व्हिडिओ येतात त्याची नोटिफिकेशन तुम्हाला लवकरात लवकर मिळून जाईल. ठीक आहे, आणि तुमच्या मित्रांना आपले व्हिडिओ शेअर करायला विसरू नका. तर मग बघूया दशांश अपूर्णांक. ठीक आहे, आता दशांश अपूर्णांक म्हणजे काय हे आपण कालच्या व्हिडिओमध्ये डिटेलमध्ये बघितलेलं आहे. आज आपण बेरीज कशी करायची हे बघणार आहे. ठीक आहे, आता त्यासाठी काही गणित मी या ठिकाणी घेतलेली आहेत. आता पहिलं गणित जर बघितलं तर या ठिकाणी बघा 3.05 अधिक 4.08 असं दिलेलं आहे. ठीक आहे, आता पहिल्यांदा मांडणी कशी करायची ते बघूया. मांडणी करताना बघा हा जो 3.5 आहे तो आहे तसा लिहून घ्यायचा. ठीक आहे, दशांश चिन्ह सहित. ठीक आहे, आता दुसरी जी संख्या आहे ती बघा 4.8. आता दशांश चिन्हानंतर एकच संख्या आहे, इथं सुद्धा एकच संख्या आहे, त्यामुळे इथं बेरीज करायला आपल्याला काहीही अडचण येणार नाही. ठीक आहे, मग आता जी दुसरी संख्या आहे ती काय करणार आहे, दशांश चिन्हाखाली दशांश चिन्ह द्यायचं आहे आपल्याला. ठीक आहे, आणि बघा हे 4 या ठिकाणी आणि हे 8 या ठिकाणी, आणि आपण नेहमी जी बेरीज करतो त्या पद्धतीनंच आपल्याला या ठिकाणी सुद्धा बेरीज करायची आहे. ठीक आहे, आता या ठिकाणी बघा 8 आणि 5 किती झाले 13, म्हणून इथं आले 3, हातच्याला आले 1. ठीक आहे, 4 आणि 3 7, 7 आणि 1 किती झाले तर 8 झाले. आता बघा दशांश चिन्ह देताना एका संख्येनंतर दशांश चिन्ह आहे पाठीमागून, इथं सुद्धा एका संख्येनंतर दशांश चिन्ह आहे, म्हणजेच बरोबर त्या खालीच दशांश चिन्ह द्यायचं आहे, म्हणजेच 8.3. इथं सुद्धा एकच संख्या आहे, इथं सुद्धा एक आहे, म्हणजे उत्तराला सुद्धा काय असणार आहे, एकच संख्या येणार आहे. ठीक आहे, आता बघा पुढचं, आता पुढच्या गणितामध्ये बघा थोडंसं वेगळं गणित आहे. आता या ठिकाणी बघितलं तर इथं 25.05 म्हणजे इथं बघा 25.05 कसं वाचायचं हे सुद्धा आपण काल बघितलेलं आहे. ठीक आहे, अधिक आता इथं काय आहे 6 आहे. आता इकडची जी पूर्णांक संख्या आहे ती 25च्या खाली लिहून घ्यायची, म्हणजेच कुठे येणार 5च्या खाली येणार, बरोबर आहे, कारण 6 आहे नुसतं, बरोबर, एकक स्थानची संख्या म्हणून या ठिकाणी लिहिली. ठीक आहे, आता पुढची काय आहे बघा एकच संख्या आहे, बरोबर आहे.
म्हणजेच दशांश चिन्हाखाली आपण दशांश चिन्ह देणार आणि या ठिकाणी आपण 3 लिहिणार. ठीक आहे, जसं आपण इकडे 0 वाढवू शकतो तसंच दशांश चिन्हानंतर जी संख्या असते त्याच्या पुढे सुद्धा आपण 0 वाढवू शकतो. ठीक आहे, त्यामुळे काय केलं आपण या ठिकाणी सुद्धा एक 0 दिलेली आहे. आता आपण जशी बेरीज करतो नेहमी त्या पद्धतीनंच बेरीज आपल्याला या ठिकाणी करायची आहे. 0 का दिली तर इथं जर 0 दिले नसते तर तुम्हाला कन्फ्युजन झालं असतं, म्हणजे गोंधळ उडाला असता की 5 मध्ये आता काय करायचं, बरोबर आहे. आता हा गोंधळ नको म्हणून आपण काय घेतलं, 3च्या पुढे एक 0 लिहून घेतली. म्हणजेच काय झाले बघा, 5 अधिक 0 म्हणजेच 5 आले, 0 अधिक 3 म्हणजे 3 आले, 6 आणि 5 11 होतात, ह्याच्याला 1 आला आणि इथं बघा 2 आणि 1 किती झाले तर 3 झाले. आता 2 संख्या आहेत इथं सुद्धा, इथं सुद्धा 2 आहेत, म्हणजेच दशांश चिन्ह बरोबर त्या लाईन मध्येच खालीच येणार आणि त्याच्यानंतर सुद्धा किती संख्या असणार आहेत, 2च संख्या असणार आहेत. ठीक आहे, अजून एक थोडंसं वेगळं एक्झाम्पल बघूया. इथं बघा पहिली संख्या काय आहे आपली 8.08. ठीक आहे, दुसरी काय आहे बघा 0.8 किंवा 0.08. ठीक आहे, आणि तिसरी आहे आपली 8.008. ठीक आहे, झाला का गोंधळ तुमचा? तर काही गरज नाहीये, मी जसं मगाशी तुम्हाला सांगितलं त्याच पद्धतीनं तुम्हाला काय करायचंय, पुढे सुद्धा तुम्हाला 0 वाढवायच्या आहेत जेणेकरून बेरीज करायला सोपं जाईल. ठीक आहे, म्हणजेच काय झालं बघा 0 0 हे 8 आले, इथं आले 0, इथं 8 आणि 8 16, हातच्याला 1 आले, 8 आणि 8 16 आणि 1 किती झाले 17 झाले. 1 2 3 1 2 3 1 2 3 आहे, म्हणून आहे तसं दशांश चिन्ह खाली घ्यायचं, 1 2 3 संख्या पुढं राहतात. ठीक आहे, ही होती आपली बेरीज कशी करायची. आजचा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला ते मला कमेंट करून नक्की सांगा. व्हिडिओ आवडला असेल म्हणजे तुम्हाला गणित समजले असतील तर कमेंटमध्ये तसं सांगू शकता. ठीक आहे, किंवा याच्या व्यतिरिक्त जर तुम्हाला वेगळा टॉपिक कुठला अजून हवा असेल जो तुम्हाला समजत नाही तो सुद्धा तुम्ही मला कमेंट करू शकता. आता अजून एक गणित मी तुम्हाला देतीये, तर बघा 0.76 अधिक 25.1 याचं उत्तर काय येईल ते तुम्ही मला कमेंटमध्ये नक्की सांगा. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक, शेअर आणि कमेंट करायला विसरू नका. आणि त्याचप्रमाणे जर चॅनलवर नवीन आणि पहिल्यांदा असाल आणि अजूनही चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर चॅनलला सबस्क्राईब करून बेल आयकॉन दाबा, जेणेकरून आपल्या नवीन आलेल्या व्हिडिओची नोटिफिकेशन तुम्हाला लवकरात लवकर मिळून जाईल. धन्यवाद.